नमस्कार मित्रांनो, मी आता काढवला आहे. तुम्ही बकासूरला बघू शकता. बकासूरचा पैरा कोणासोबत आहे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर तुम्हाला एक दाखवतो, ते पूर्ण बघा, म्हणजे थोडंफार तरी तुम्हाला समजेल. हा आहे बकासूर, बकासूर आहे हा बकासूर. साईडलाच गुरु, नाशिकचा गुरु आहे आणि रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर. ही गर्दी पण खूप आहे. हा नाशिकचा गुरु. तर नाशिकचा गुरु आणि बकासूर एकत्रच बांधलेत, तर नक्की पैरा कोणासोबत आहे ते आपल्याला कोणालाच माहिती नाही. पण तर काही जण बोलतात वरदानसुद्धा पैरा असू शकतो, बकासूर आणि वरदान पण असू शकतो. मला इथे तर ऐकायला भेटतो, पण एकत्र बांधले नाशिकचा गुरु आणि बकासूर. नक्की पैरा कोणासोबत आहे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.